हॅलो एव्हरीवन, कसे तुम्ही सर्व? मस्त ना, मजेत ना? मी पण खूप छान आहे, मस्त आहे, मजेत आहे. तुम्हा सर्वांचं स्वागत करते मी आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Prachi Mohite. आता हे तुम्ही बघताय इथे किती कसरत चालली आहे सिलेंडरजवळ. हे पण जाऊन आले कर्जतवरनं, पूर्ण ओले झाले होते, कारण की कर्जतला खूप वारा वादळ आणि पाऊस पण खूप छान होता आणि गाडीवरनं गेले होते, त्याच्यामुळे भिजून आले होते. आणि तेवढ्यात माझं हे मोठा मॅटर झाला होता. नुकताच चहा ठेवली होती गॅसवरती आणि अर्धी चहा काढली आणि गॅसच संपला, म्हणजे सिलेंडर संपला. म्हणून मी दुसरा काढला. तिकडचं सामान सगळं पुसून वगैरे घेतलं, साहित्य जे होतं ते काढून सगळं, आणि लावायला गेले तर लागतच नव्हता. म्हटलं आता करायचं काय? तेवढ्यात ह्यांची एंट्री झाली आणि मोठ्या जाऊबाईंनी मला चहा करून दिला होता. मग निर्वीला चहा दिला, मी चहा घेतला आणि आपली वाट बघत बसले. तेवढ्यात झाली एंट्री आमच्या गुड्डीची. गुड्डीने पण एक आश्चर्याचा धक्का दिला आणि या सिलेंडरने देखील मला आश्चर्याचा धक्काच दिला. ह्याच्या अगोदर 2 सिलेंडरचं पण काम असेच झाले होते. मला इतका राग येत होता ना, अक्षरशः नको वाटत होतं. मी म्हटलं तर हे सिलेंडर असून भरलेलं तरी काय फायद्याचा नाही आहे, काहीच कामाचा नाही होणार आहे. त्याच्यामुळे मग आता करू काय, करू काय? तेवढ्यात हे आले. यांना म्हटलं तुम्ही तरी ट्राय करून बघा, कारण की हा प्रॉब्लेम काय होत होता तेच कळतच नव्हता. किचन पूर्ण भरला होता माझा, सगळा कामाचं हे ठेवून मी ह्याच्याच पाठी लागले होते. आणि त्यानंतर हे पण खूप प्रयत्न करत होते की कसं करू, काय करू म्हणून. म्हणजे सगळं असूनसुद्धा काहीच करता येत नव्हतं, because cylinder नव्हता. ठीक आहे, मग इथे टोप आहे बघू शकता, इथे चहा ठेवली होती, तेवढ्यात अर्ध्यातच गेला होता सिलेंडर. मग ह्यानी ह्यांची कसरत केली पाहिजे तेवढी. एक तर माणूस थकून भागून आला होता, कामातून बाहेर गेले होते, तर घरी आले आणि बघतात तर ह्याच्या पाठी लागलं, तरी पण होत नाही. 10 वेळा काढलं, 10 वेळा केलं. तर याच्यामध्ये त्यांनी ऑइल टाकलं होतं सुनीता ताईंनी, कारण की तुम्हाला व्हिडिओ क्लिक करता आला नाही, कारण की मी काम करत होते, झाडू मारत होते. आणि ताईंना बोलून ताई पण करत होत्या. म्हटलं माझ्या ह्याच्याने लागत नसेल तर त्यांच्या हाताने तरी लागतोय का बघावं. तर 2 वेळेस पण असंच झालं होतं, पण तेव्हा पण लागला नव्हता. त्यावेळेस आम्ही अक्षरशः बाहेर जो चेकवाला असतात ना, ते चेकिंग करायला येतात, त्यांना बोलवून मग 200-150 रुपये त्यांना दिले होते आणि मग आम्ही ते काम करून घेतलं होतं. ठीक आहे. आणि मी म्हटलं आता पण तेच करायला लागलं तर होणार कसं, म्हटलं काहीतरी कुठेतरी ॲक्शन घ्यावी लागणार आहे आपल्याला याच्या संदर्भात. तर
समजत नाही, आपला सिलेंडर असून पण गाडीचा फायद्याचा नाही आहे. फायनली त्याचं काय लागतच नाही आणि काय होत नाही काम. आता फायनली आपल्याला जायचं आहे आपल्या मोठ्या जाऊबाईंच्या घरी. माझे मिस्टर म्हणतायत की सुनीता बाईला विचार की आजचं जेवण तिकडंच बनव म्हणून. आता काय करायचं, त्यांचे आपण विचार घेऊया. हे आहेत आमच्या मोठ्या जाऊबाई. अरे पळतात कुठं, अरे कुठे गेली, अरे बसली खाली. हो की नाही ते पण सांगत नाही. काय शोधते बाई? गाठोड्या बोटाड्या खोलले बाई, सुकटीचं काम आहे वाटतं आज, दुसरं काय नाही. ही आमचा पोरगा मलिंगा.
एवढी सुकट कोणी दिली?
बाई एवढी भरलेली, एवढी सगळ्यांना वाटून वाटून एवढी.
मला का नाही दिली बाई? सगळ्यांना वाटलं तर माझा हक्क वाटा कुठं त्याच्यामध्ये सुट्टीचा?
ए धर ए विरू, विरू धर, ही बघ देते.
वर तोंड करून बोलताय एवढी भरलेली होती बघा, म्हणजे बाजूचं घर एक भिंत आहे फक्त आणि वर तोंड करून सांगतायत एवढी भरलेली होती सुकट, पण सगळ्यांना वाटून संपली.
ए घे.
आणि माझा वाटा बघा हा कितीचा तुम्ही बघू शकता इथं. बोचकं भरलेलं केवढं होतं, देतात केवढं बघा. हा हे बघा, बघू शकता इथं.
ए बरोबर आहे, तेवढंच सगळ्यांना ना.
यात काय खाण्यासारखं, याला साफ करायची गरजच नाही, डायरेक्ट असंच खायचं.
चटणी, चटणीच आहे.
चटणीवाला आहे.
घे.
आली आली ते थोडेसे, ते नाही का 10-20 रुपयाचा वाटा असावं, थोडा लाव, थोडंसं टाका जरा 2-4 तसं.
नाही.
आता आमचं बघा सिलेंडर असून पण नसल्यासारखं झालंय, काय बोलायचं मग. देतात देतात अजून देतात. क्वांटिटी दुसऱ्या बोंबलांची पण आलेली आहे. कुठले बोंबील आहेत ते? आता हे कुठले बोंबील आहेत?
ए त्याचं काय पण बनवू.
हे गावावरून आणलेत वाटतं.
फोन केले गावाला?
मग मुंबईमधून एवढी बोचका कसं काय घेऊन आले?
हा मग मुंबईचीच आहे.
कुठल्या भाईंदरची? मग ऐरोलीतली?
हम्म.
ऐरोलीत कुठला समुद्र आला बाई, खाडीवरनं एवढं सगळं का घेऊन आले तुम्ही?
बघ आपल्याला काय कोण देणार नाही का?
देणार ना. मला एकच माहिती आहे, मग सेक्टर 3 मधलीच बाई असणार, दुसरं कोण देणारी बाई नाही आहे. पवार ताईनीच दिलेले आहेत वाटतं, बाकी काय नाही. डीमार्टच्या पिशवीत गेलाय बोचका आता. लॉक किया जाय आता, कपाटात ठेवा आणि त्याला लॉकर लावून ठेवा. जेवणाचं बोला, आमचा सिलेंडर नाही काय कामाचा, बोला काय जेवणाचं काय?
मग आम्ही काय करू मग?
मग आम्हाला जेवण इकडंच ठेवा, आमचं जेवण इकडंच बनवा आणि थोडं पाणी पण तापून द्या.
तुमचं सिलेंडर नाही तर तुमचं जेवण बनव. ए पाणी द्या.
नाही मग नाही पाहिजे मला, काहीच नाही पाहिजे. म्हणून रोज रोज वास येतो तो नुसता सुकटीचा वास येतो. बुधवार आला सुकट आले, शुक्रवार आला सुकट आले, रविवार आला सुकट आले. आता हे कोण आलं? अरे बापरे, <laughs> हे मोठे बोंबील आलेत. दुसरा बघा काडी पैलवान.
बस झालं बाई. ए ते उचल. ए अरा नीरा, ए, ते घेऊन ये ताट, ताट आण.
जेवण बनवायचे विचारायला काय आले तर होकार नोकार काय दिलेलं नाही अजूनपर्यंत. बघू आता.
हा उचल.
पहिल्यांदा चाललाय एवढा फोन. फोन ठेवा पिंकी, मी मारेल तुला.
मार खाशील. आता जितूबाई खाली बसते.
तुझे पेपर झाले, उद्या लास्ट आहे ना?
आणि सगळ्यात मोठं सरप्राईज म्हटल्यानंतर आज गुड्डी पण आलेली आहे. माहीत पण नाही पोरगी येणार आहे म्हणून, आणि आली आणि भाऊ करत होती. हे बघा ही गुड्डी हसते, फोनवर बोलते ती गुड्डी आहे.
सुनीता, माझ्या बाटल्याचं ते रेग्युलेटरचे बॉल.
भाऊ.
ह्याच्याने काय कामच होत नव्हतं. मग मी नंतर माझ्या ना वहिनीला जाऊन बोलवून घेऊन आली आणि म्हटलं की सिलेंडरचं काम करून टाका, की लास्ट टाईम मला पण असंच झालं होतं की माझं सिलेंडरचा असाच प्रॉब्लेम झाला होता. मग तिलाच बोलवलं होतं आणि तेव्हा तिने करून दिलं आणि करून घेतलं आणि नंतर बघितलं तर चालू करून दिलं तिने. म्हणजे सगळ्या गोष्टी झाल्या तर तिनेच करून दिल्या आणि चांगल्या पद्धतीने. नंतर मी ह्यांना चेक करायला सांगितलं, जेणेकरून पुन्हा काही प्रॉब्लेम नको व्हायला म्हणून. मग ह्यांनी चेक केलं ते सिलेंडरचं आणि गॅस लावला तर झाला बाई, ऑन झाला कसं तरी करून. आणि मग फायनली आम्ही गेलो ताईंच्या घरी. ठीक आहे, ताईकडे गेलो आणि सगळ्या चलत बसले. त्यानंतर मी गेले ताईंच्या घरी. ताईने मग भात, डाळ वगैरे घातली होती आणि बोंबलाची चटणी देखील बनवून घेतली होती. तिकडे बघितलं जेवण झालं की नाही, तर बघितलं तर जेवण करून ठेवलं माझ्या जाऊबाईंनी बनवून. एक म्हटलं झलक मारून घेऊया आणि मोबाईल बघत होते तर आणि बघते तेवढा कचरा किचनवरती करून ठेवलेला आहे. आणि आहेत माझ्या मोठ्या जाऊबाई आणि दोघी पण आम्ही बाजूबाजूलाच राहतो, फक्त मध्ये एक भिंत आहे. आणि मग अशी सांगितलं की आमच्या गुड्डीने आम्हाला एक धक्का दिला, तर ही गुड्डी माझी भाची, माझ्या नंदेची पोरगी. आणि इकडे बघा चायनीजचा देखील बेत झाला होता. म्हणजे जेवणामध्ये म्हणतात ना सोने पे सुहागा असा झालेला होता. इतकं छान असं जेवण, डाळ भात. मला साधं साधं डाळ भात जरी दिलं ना लोणचं, बस मस्त होतं. आणि इकडे आणि आता जेवायला बसतो. इथं बघू शकता मी काहीतरी बडबड करते की या सर्वांनी जेवायला खायचं होतं एवढंसं पण भेटलं सगळं पोट भरून. एका सिलेंडर असून देखील काही काम नाही झालं आपल्या सिलेंडरचा, पण म्हणतात ना सगळ्या गोष्टी झाल्या आपल्या. आणि सिलेंडरमुळे त्याचा वायसर जो असतो ना आतमधला, तो फक्त चेंज करून ह्या याचा त्याला लावला होता, कारण की ते आतमध्ये ना कनेक्टेडच होत नव्हतं. त्याच्यामुळे सिलेंडरने मोठा मॅटरच केला. आणि निर्वीची पण एक मज्जा झाली, बल्ले बल्ले झाले, because तिला चायनीज खायला मिळालं, कारण की मनूला चायनीज खायचं होतं आणि ती बघून राहिली होती, म्हणून मग त्याने चायनीज घेऊन आले. मग निर्वीचे पण बल्ले बल्ले झाले, हे पण बसले होते जेवायला. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की मला सांगा. Bye bye.